बघ.
आहे का असा असा
मॅडम
माझ्या ब्लॉग मध्ये निश्चिंत तो आता माझ्या ब्लॉग मध्ये आहे का नाही दादू?
चला, आम्ही चाललो आहे ट्रिपला. कुठे जाणार आहे ते तुम्हाला मी आताच नाही सांगणार, तिथे गेल्यावर कळेलच. सरप्राईज तुमच्या सगळ्यांसाठी.
आम्ही फिरतो, तुम्ही एन्जॉय करा.
<laughs> आमचा ब्लॉग बघून तुम्ही एन्जॉय करा.
हा, आहे का नाही त्रिशा? हे आम्ही सेम सेम झालोय.
त्रिशा.
त्रिशा, चला भेटूया आपण. बाय बाय. कंटिन्यू करा ब्लॉग तुम्ही सगळ्यांनी. चला आता आम्ही जातो, गाडीमध्ये बसतो. लागलो मला.
लागतं नीट बस.
ये रे ये, दरवाजा पण आला बघ.
चला गणपती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
येऊ नाही करा. तिथं बसलो आम्ही. तुला लागली थंडी वाजायला.
ए बोला काय मिसळ
काय मागवायचं?
मी उत्तप्पा मागा तुम्हाला काय डोसा बिसा काय
मला डोसा, डोसा मागवा मला, स्पंज डोसा.
पावभाजी?
मिसळ खाल्ले तर उलटीच होईल मग.
मला पिऊशी वाटत.
हा वाजले का?
रेंज नाही.
मग किती वाजता पोहोचल आपण?
तीन वाज तीन वाजता आहे ना दाजी?
आलोच किती आहे बरं काय बटाटा असतो का?
मुळशी तर
ठेव काय बाहेर ठेव, हाताने घेत त्रिशा डायरेक्ट.
बाहेर ह्याच्यात भाजी आहे. अगं इकडनं ब्लॅकच होतं तुझ्या.
तर आमचा नाश्ता आलेला आहे. या तिघांचा आला आहे, माझा अजून आलेला नाहीये.
स्टार्ट.
स्टार्ट करा चला.
अगं इथे ना लाईट नाही व्यवस्थित. आला आला तुझा आला.
आला का माझा? आला आला आला.
बरं हे का
माझा पण आलेला आहे. तर आता आम्ही नाश्ता करतो फटाफटा आणि निघतो लगेच.
फटाफटा
फटाफटा
जल्दी से फटाक जल्दी से वाटक.
लगेच फटाक.
पटपट काय तुझ्या
संपलं काय?
हिचं खाते मी उरलं, हिने खाल्लं नाही.
अरे त्रिशा, कसा होता नाश्ता?
चांगला होता ना.
एक नंबर.
तर आमचा नाश्ता झालेला आहे. तर आता आम्ही बसलो आहे इथे काही जणी. हे आवाज
काय झालं झालं माझं झालं, काय सांगते तू? चल.
<laughs> डबल डबल काय काम आहे. चला आता आम्ही निघतो आहे. ब्लॉग कंटिन्यू करा, पुढे खूप मजा येणार आहे.
चल म्हणजे कुठं
तर आमचं जायचं काही फिक्स नव्हतं, पण अं, भात काढायचे होते त्यामुळे जायचं काही फिक्स नव्हतं. खूप अचानक ठरलेलं आहे आमचं हे सगळं. तर या शनिवार रविवारी आम्ही भात नाही काढणार आहे, त्यामुळे आम्ही ही ट्रिप केलेली आहे. कारण की नंतर न भात काढणी चालू केली की मग नंतर कुठे जाता येत नाही, त्यामुळे आपण एकदा फिरून येऊया. तर आता त्यासाठी आम्ही चाललो आहे. पाऊस पण खूप चालू आहे, कारण की अम, त्याच्यामुळे आम्हाला भात सुद्धा काढता येत नाहीये. कारण भात आलेत काढायला, पण अं, पावसामुळे आम्हाला ते भात जमत नाहीये काढायला. त्यामुळे आम्ही यावेळेस आम्हाला भात काढायला लेट झालेला आहे. त्यामुळे आम्ही यावेळेस भात जरा उ- पुढच्या हप्त्यामध्ये चालू करणार आहे. त्याचे ब्लॉग मी तुम्हाला नक्की कंटिन्यू करेल. आणि झालं का प्रिया?
काय बोलायचं का मग बडीशेप? हा काय झालं?
<laughs>
आणि एक नंबर नाश्ता होता माझा, तर विचारूच नका, है ना, लय भारी गोल गोल होत.
चला मग आता आम्ही चाललो आहे परत. <laughs> गोल होतं, पुरलं नाही, <laughs> डबल नाश्ता झाला.
डबल नाश्ता केला मी, पुरला नाही मला. बडीशेप घ्यायची का याच्याकडनं?
चला बाई, ब्लॉग कंटिन्यू करा.
दिल को चुराया है लगे
मग काय आहे का?
ते काय मौसम.
बघा इथं पूजा आहे, तुला दाखवते दाजी.
बघा आमच्या मुळशी मधलं धरण, मुळशी धरण.
कसलं भारी आहे ग. दाजी नको कसा काढायचा? माझी गाड मुळशीकरांना माहिती असेल, तुम्ही मुळशीकर आहेत.
हे आहे आमचं मुळशी धरण. कसं वाटलं? मुळशी आहे.
अरे वारच नाही.
ए ए डेअरिंग बाज.
फ्लाईट मोड वर नको काढू.
काढूच नको.
अरे नको काढू.
चक्कर. जाए जाए जहाँ.
चांगला चार पाच जरी फोटो आला तरी मला मला काय नाही.
सगळं दाखवते का दुनिया?
दुनिया वो दुनिया.
भारी आहे.
हा. तर बघा दृश्य.
दुनिया.
घ्यायचे दोन तीन दोन तीनच सेकंद घ्यायचे, जास्त नाही. गाडी नाही आली पाहिजे ना, असं घ्यायचं फक्त.
पुढूनच, हा पुढूनच येते तुझा.
एवढं नको घेऊ, दोन तीन.
वारच नाही मला.
मैंने पायल ही छन. तूच घे बाई सगळं, मला कसं व्हायला.
आपल्याला फोटो पण काढावा लागेल तुझ्या, जसं आपलं थंबनेल बनवायचं असतं ना, तर थंबनेल नुसार तुला फोटो काढायला लागतात.
कोण आहे ऑर्डर द्यायला?
तेव्हा सिंगल सिंगल काढायचे.
कसं काढायचा पण?
सिंगलचा मी तुला थंबनेल शिकवते मस्त पैकी.
चालेल चालेल, शिकव.
तुझ्या युट्यूब फॅमिलीला आवडेल माझे थंबनेल. इकडे घ्या फक्त. हा, हे आमचं
चिकन मालवणी मग मालवणी टाईप काय दुसरं
नाही, चिकन मालवणी.
नाही, तरी पण छान वाटते.
त्याला काय ऑप्शन?
मालवणी टाईपमध्ये नाही आपलं.
आम्ही जेवायला बसलोय आता.
आपला
दोन वाजलेत. किती वाजलेत? कुठे गेलं घड्याळ? सव्वा दोन वाजले. आम्ही पोचलोय हरिहरेश्वर.
चिकन कोल्हापुरीमध्ये कसं आहे, हंडी टाईप आहे का?
दिवेआगरला जायचं होतं पण आम्ही ऐन टायमाला कॅन्सल
कॅन्सल झाला
हंडी टाईप
केलेलं आहे. आता
ग्रेव्ही वेगळं
ग्रेव्ही
आम्ही आलेलो आहे
मालवणी
नाही, तसं नाही, एकच.
हरिहरेश्वरला.
हां, डायरेक्ट
कारण गाडी सहन होत नाही.
कुठल्या भाजीत आहे तुमच्याकडे वेगळं ग्रेव्ही वेगळं आणि
नाही ते.
कशाला बोलतो इथे?
तुषा
स्टार्ट केलं जेवणासाठी. काय काय
कर चालू झाला
तुझा
हम्म.
नाम सांगायचं का अजून तुम्हाला? शीशा तो खाना बेटा रोटी.
आपण कुठे चाललोय, काय चाललंय? प्रीता कुठे चालली एवढं?
दिशा खूप खुश आहे, बीचवर चालली म्हणून.
कुत्रा आले बघ आपल्या सोबत. ते टाकू नको. आजचा लुक आहे आमचा हा. तुझा दाखव.
माझा बघा, ब्लॅक घातलाय, मी व्हाईट घातलाय. ए तुझ्या सोबतीला आले.
हम्म कुत्रा कुत्रा
हे माझ्या सोबतीला आलंय.
नाही, माझ्या नाही, तुझ्या सोबत.
माझ्या माझ्या हे बघ, तुझ्या जोडीला आला.
ये.
चालतं नाही. दाजी पडलं तर व्हिडिओ व्हायरलच आहे आमचा.
ह्याच्यात नाही पडत. हे काय, हे का रेती आहे.
क्यूट आहे. थोडस खाली. खूप भारी वाटते बरं का इथं समुद्रापाशी आल्यावर खूप फ्रेश वाटतं मन. असं वाटतं सारखं इथं यावं,
तू येतेस की सारखे?
रोजच यावं <laughs> सारखं सारखं. सहा महिन्यातून एकदा, दोन महिन्यातून एकदा असं येतच राहतो आम्ही सारखं.
बीचवरच चालू केलं हिना खायला. आलो.
हे बघा, एका व्हिडिओच्या मागे आमचे एवढे प्रयत्न असतात, तुम्हाला सगळ्यांना कळालंच असेल माझ्या ब्लॉग मध्ये.
ए आली आली
ए आली आली आली, पळा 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 पळा.
एवढी झालं किती जायचं अगं
नको बास एवढा.
काय नाही, त्याचे चला ना त्याच्यापाशी जाऊन ते चांगले फोटो येतील.
कुठे जायचं माग?
एवढी घाबरती
ढकल ढकल.
नको. तोंडातच घालते.
त्रिशा ढकल दोघींना, ढकल ढकल दोघींना, भिजव दोघींना. त्रिशा भिजव दोघींना,
म्हणजे एक एक तिचं घेऊन मग नंतर ती घे. ते गाणं लावा बरं.
भिजवा मला
पाणी
जवळ.
रुद्र म्हणत पप्पा मला नाही नेलं इथं, नाही मला नेलं. याच्या साईडला चाला म्हणजे पुढून व्हिडिओ काढायला आपला.
आता काय व्हिडिओ काढते मग.
ए, झालं का फिरून? झालं. भिजलोय आता सगळे. तर आजचा भिज भिजायचा काही प्लॅन नव्हता, पण भिजलो आहे. तर आम्ही उद्या सकाळी परत भिजायला जाणार आहे. तर आता आम्ही चेंज करून नाश्ता जेवण वगैरे काहीतरी बघू, रेस्ट करू जरा. हम्म?
तर आम्ही रेडी झालेलो आहे, खूप भिजलो होतो, फ्रे फ्रेश वगैरे झाला आहे आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर. तर बघू आता जेवणाचं वगैरे काय. दुपारी एवढं काही खास जेवण नव्हतं, त्यामुळे आम्ही जास्त काही जेवलो नाही. तर आता खूप भूक लागलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे फिरायला. बघू काय भेटतंय नाश्ता जेवणासाठी काही खास. तर सध्या आम्ही इथं हॉटेल जरा चांगलं दिसतंय, तर आम्ही इथं आतमध्ये जातोय. बघू आता काही जेवायला येते. कोकणामध्ये फिशच स्पेशल आहेत, तर सगळीकडेच फिशच असतील. आता हे हॉटेलचं नाव आहे. तर हॅलो गाईज, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून पुढचा व्लॉग माझा येणार आहे, हा पार्ट वन आहे, पार्ट टू तुम्हाला मी नक्की शेअर करेल. तर व्हिडिओ जरा खूप मोठा होत होता, त्यामुळं मी पार्ट वन आणि टू असे दोन केलेला आहे. तर माझा पार्ट वन सुद्धा तुम्ही बघा आणि पार्ट टू सुद्धा बघा. खूप छान एन्जॉय केलेला आहे, तुम्हाला पण खूप छान वाटेल माझा व्हिडिओ हा बघून. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच तुम्हाला माझे नवीन नवीन ब्लॉग मिळत जातील. तर कसा वाटला मला आजचा ब्लॉग मग नक्की कमेंट करून सांगा. Bye, thank you.